हाय हॅलो नमस्कार. आज आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक कापण्या कशा करायच्या ते सोप्या पद्धतीने बघूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे तेही पाहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता छान खुसखुशीत झाल्यात कापण्या. आता एक वाटी गूळ बारीक चिरून घेतला आहे. पाच सहा वेलदोडे, सुंठ त्याची पूड करून घेतली आहे. दोन तीन चमचे साजूक तूप मोहनासाठी घेतलं आहे. खसखस इथं तुम्ही पाहू शकता गूळ छान चिरून घेतला आहे आणि खसखस घेतली आहे. इथं एक वाटी गुळाला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि गॅसवर थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. पाक वगैरे नाही करायचा, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे आणि गाळून घ्यायचा आहे. इथं दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे, एकच वाटी वापरायची आहे. अर्धी वाटी बेसन पीठ, आणि याला साजूक तुपाचं मोहन टाकायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण तूप घातल्याने छान कापण्या आपल्या खुसखुशीत होतात. सगळीकडे तूप आपल्याला छान लावून घ्यायचं आहे. वेलदोडे आणि सुंठ सुंठेची पूड टाकायची. आवडत असल्यास बडीशोपही तुम्ही बारीक करून घालू शकता. कोणत्याही गोड पदार्थाला थोडंसं मीठ टाकायचं चवीसाठी. आता गुळाचं पाणी केलेलं मी टाकते आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथं किंचित मीठ घालते मी. आपला घट्टसर गोळा तयार झाला आहे मळून. थोडं एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. नंतर एक पोळी एवढा गोळा घेऊन आपल्याला जाड आवड आवडत असतील तर जाड, नाही तर थोड्याशा पातळ केल्या तरी चालतात. थोडासा तुपाचा हात लावून पोळी लाटून घ्यायची आहे.
वरून खसखस लावून परत एकदा लाटून घ्यायची, म्हणजे खसखस तेलात पडत नाही, चिटकून राहते. आता खसखस सगळीकडे आपल्याला लावून घ्यायची आहे आणि परत एकदा लाटून घ्यायचं आहे. खसखस आपली छान चिटकून बसली. आता कडेच्या कडा कापून टाकायच्या जाड झालेल्या आणि छान हव्या त्या आकारात कापण्या करून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता छान आपल्या एकसारख्या कापण्या तयार झाल्यात. सर्व कापण्या करून घ्यायच्यात. एकीकडे तेल तापायला ठेवायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की मंद गॅसवर छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता तेल तापायला ठेवलं आहे. आपल्या सर्व कापण्या करून तयार झाल्यात.
सहा सहा बरोबर वीस मायनस सहा is equal to fourteen.
Eight five eight
आता एकसारख्या कलरवर आपल्याला छान तळून घ्यायच्यात
five two
आणि पूर्ण थंड झाल्यावरच हवाबंद डब्यात भरून ठेवायच्यात.
three
दहा पंधरा दिवस छान टिकतात.
eight.
चहाबरोबर खायला किंवा मुलांना डब्यात द्यायला छान पदार्थ आहे. लहानपणी आषाढ महिना आला की आई, आजी चकल्या, कापण्या, तिखट पुऱ्यांचे डबे भरून ठेवायच्या. आता धावपळीमुळे आपल्याला करणं शक्य होत नाही, पण तरीही वेळ असला की करून बघायच्या. तुम्ही पाहू शकता आपल्या कापण्या छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्यात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेलचे बटन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय. आता काढून थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवायच्या. छान आतून पोकळ आणि क्रिस्पी झाल्यात. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.